नमस्कार मंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण बघितलं रत्नागिरीमधलं झरेविनायक मंदिर आणि झरेविनायकच्या मंदिराच्या बाजूलाच ना डोंगराच्या वरती एक पॉईंट आहे, त्याला म्हणतात टेबल पॉईंट. आणि रत्नागिरीमधला एक फेमस पॉईंट आहे हा. आणि खास करून एकांतात बसण्यासाठी आणि कपल्स लोकांना बसण्यासाठी एक नंबर ही जागा आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आता. आणि वरून डोंगरावरून जे समुद्राच्या लाटा बघायला जी मजा येते ना, ती काही निराळीच आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आता कशी दिसते ती. आणि मस्तपैकी जागा आहे. तर चला तर मग बघूया रत्नागिरीमधील एक फेमस पॉईंट, टेबल पॉईंट. तर मंडळी, मी आता पोचलो आहे रत्नागिरीच्या टेबल पॉईंटजवळ आणि सुंदर असा नजारा जो रत्नागिरीमध्ये बघायला लय भारी वाटतो. आणि रत्नागिरीच्या सिटीपासून एकदम जवळ, तर झरेविनायकच्या मंदिराच्या बाजूला म्हणजे भाटे बीचच्या बाजूचाच हा एक नजारा आहे. आणि हे इथे तुम्ही समोर बघू शकता, हे समोर आहेत सगळे रिसॉर्ट आणि खूप सारे धमाल करू शकता तुम्ही रिसॉर्टला आल्यावर इकडे. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे समुद्राचा उंचावरून नजारा कसा दिसतो ते. तर हाच एक पॉईंट आहे जो रत्नागिरीमध्ये खास करून सगळी लोकं बघायला येतात आणि फिरायला येतात. तर तुम्हाला आता एक उंचावरून नजारा दाखवतो. आणि जर फिरायला यायचं असेल ना, म्हणजे कपल्स लोकांना हा एक बेस्ट पॉईंट आहे. आणि जास्तीत जास्त इकडे कपल्स लोकं येतात बसायला. आणि जे काही एकांतात बसणारे काही लोक आहेत निवांत, ते सुद्धा येतात संध्याकाळचे. तर आता मी दुपार चालू आहे, ते वाजलेत बरोबर साडेबारा वाजले असतील. तर आता मी तुम्हाला समुद्राच्या लाटा दाखवतो. तर इकडे इकडे या बाजूला ना एका फिल्मची शूटिंग सुद्धा झाली आहे या समोर. तर आता तुम्हाला उंचावरून सुंदर अशा लाटा दाखवतो समुद्राच्या, कशा दिसतात ते. तर हा जो समोर बघू शकता समुद्र, आणि उंचावरून तुम्ही आता लाटा बघा किती भारी वाटतात ते. आणि इकडे भरड आहे म्हणजे खडकाळ भाग. तर आता बघूया आपण. आणि समोर जे तुम्ही बघताय ते भाटे बीच आणि त्याच्या बाजूलाच आहे ते झरेविनायक मंदिर, जे तुम्हाला मी दाखवलं. तर या साईडने आता बघू शकता हा सुंदर असा नजारा. तर हे तुम्हाला दृश्य कसं वाटतंय ते नक्कीच मला एक कॉमेंट करून सांगा. आणि बघू शकता समोर पूर्ण डोंगर आहे आणि डोंगराच्या बाजूला हा सुंदर असा अथांग असा समुद्र किनारा जो एक नंबर वाटतो. संध्याकाळी आलात तर इथून सनसेट बघायला खूप गर्दी असते इकडे. तर सेम टू सेम कशईला सुद्धा असाच पॉईंट आहे. तर कशईला बघू, वेळ जायला भेटला तर आपण कवर करू, पण जास्तीत जास्त लोकेशन आपण सर्व कवर करणार आहोत. तर आता इथून तुम्ही बघू शकता, तर खाली उतरायला वाट सुद्धा आहे इकडून, इकडून पायवाट आहे. तर खाली इथून तुम्ही जाऊ शकता. हे बघा, पण एकदम सेफ्टी नाही, जपून जावं लागतं. ते हे वरून सगळं पाणी इकडे समुद्राला जाते पावसाळ्यात. आणि खाली लोक उभे आहेत बघा या साईडला बीचवर.
आणि एक नंबर व्ह्यू वाटतो बघा समुद्राचा बघायला. तर तिथून सुद्धा व्ह्यू भारी दिसतो. तर तिथे बांधलेलं आहे व्यवस्थित, बांधकाम वगैरे केलेलं आहे समोर आणि व्यवस्थित आपल्याला बघायला सुद्धा भेटतं तिकडून व्ह्यू. तर इथून आता बघू शकता समुद्राचं पाणी किती निळसर दिसतंय ते. आणि उंची बघू शकता किती आता मी उंचावर आहे तो. आणि आजूबाजूला हे समोरचे जे दगड वगैरे आहेत ना बीचच्या बाजूला, ते बघायला एक नंबर वाटतात. आणि लाटा बघू शकता तुम्ही. तर इथे आता उंचावर आहे पण एवढा वारा नाही, याच्यामुळे तुम्हाला आवाज जरा व्यवस्थित क्लिअर येत असेल. तर लांबून आता तुम्ही बघू शकता तिकडे समोर आहे त्या साईडला मांडवी बीच. तर मांडवी बीचचा नजारा आपण बघणार संध्याकाळी, कारण संध्याकाळी सनसेट बघायला तिकडे गर्दी असते आणि सनसेट एक नंबर दिसतो तिकडे. आणि खास करून तिकडे ब्रिज आहे मांडवी ब्रिजवर. तर हे इकडे असा हिरवागार असा डोंगर तुम्ही बघू शकता, मस्त वाटतो. आणि जे रिसॉर्ट आहेत त्याच्या बाजूला हे बघू शकता सुरूची झाडं या साईडला, ही सगळी सुरूची झाडं आहेत तिकडे आणि मस्तच नजारा. तर कोणी रत्नागिरीला आलात फिरायला तर नक्की व्हिजिट करा, कारण हे अशी जागा बघणे खूपच गरज आहे. तुम्हाला एक मनसोक्त एक आनंद भेटेल ह्या अशी जागा फिरलात तर. तर नक्की फिरा आणि व्हिजिट करा. तर मी रत्नागिरीमध्ये बघू किती आपल्याला लोकेशन कव्हर होतील, जास्तीत जास्त आपण दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर खूप असे काही लोक येतात इकडे फोटोग्राफी करायला सुद्धा येतात आणि एक नंबर जागा आहे फोटोग्राफी करायला सुद्धा या बीचवर. तर इथून जर तुम्ही आता फोटो काढला सनसेटचा तर एक नंबर व्ह्यू येणार आणि तुमचा सुद्धा स्वतःचा फोटो काढला तरी भारी दिसेल संध्याकाळचा खास करून. तर जास्तीत जास्त दाखवण्याचा आपण एक प्रयत्न केला टेबल पॉईंट. तर हा टेबल पॉईंट तुम्हाला कसा वाटतो हे नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. तर ही जागा इकडून दाखवली कारण इकडून तुम्हाला व्यवस्थित दिसतं सुद्धा. आणि जी वाट आहे ना, मी समोरून आलो या साईडने, हे तुम्हाला छोटे छोटे बांधकाम केलेली घरं वगैरे दिसत आहे, तिकडून आलो. तर वाट जरा कच्ची वाट आहे आणि गाडी सांभाळून घेऊन या, जास्त अशी पळवून आणू नका कारण रस्त्याचा अंदाज कोणाला कळत नाही, त्याच्यामुळे गाड्यावरतीच पार्किंग करा या साईडला. तर आज सुंदर असा तुम्हाला नजारा दाखवला एक समुद्राचा. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच एक कमेंट करून सांगा जास्तीत जास्त आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. तर आता आपण जातोय पुढच्या लोकेशनला आणि ते आहे वायंगणी बीच. तर वायंगणी बीचसुद्धा एक नंबर तुम्हाला वाटणार आहे, तर तुम्हाला संपूर्ण वायंगणी बीच दाखवतो. तर आता जाऊया आपण वायंगणी बीचला. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच एक कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त एवढे लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवरती कोण नवीन आला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.